सुरू केले.
राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक युवती मेळावा जो सुरू आहे या मेळाव्याकडे आपण थेट जाऊया.
पर्यंत किंवा देशाच्या कॅबिनेट मंत्री होण्यापर्यंतच मजल मारण्याचं काम सुद्धा त्यांचं फाउंडेशन हे विद्यार्थीच्या माध्यमातूनच घडलंय, हे आपण या ठिकाणी विसरून चालणार नाही. आपण काँग्रेसचेच आणि राष्ट्रवादीचेच मंत्री म्हणून नाही, तर बीजेपीचे एबीव्हीपी मधून आलेले जर मंत्री बघितलं तर स्वर्गवासी प्रमोद महाजन असतील किंवा आता सध्याचे सुद्धा आपले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे असतील, शिवसेनेचे किंवा आता मनसेचे राज ठाकरे असतील, अनेक लोक विद्यार्थी चळवळीतून आले हे मला सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या पक्षाच्या वतीनं जो काही हा विषय या ठिकाणी आणलेला आहे, हा एक इतिहास त्याला गवाह आहे, इतिहास त्याला साक्षी आहे की विद्यार्थी चळवळीतून केवढे मोठे उत्तुंग नेते आपल्याला या विद्यार्थी चळवळीतून मिळाले. आज या विद्यार्थी चळवळीच्या या माध्यमातून निश्चितच या वयामध्ये एक नेतृत्व गुण विकसित होण्याची संधी या ठिकाणी मिळते, मित्र परिवार वाढतो, कामं कसे करायचे, अडचणी काय असतात त्या कशा सोडवायची याची खऱ्या अर्थाने शिक्षण प्रशिक्षण मिळण्याचं काम या विद्यार्थी संसदेच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने एक चांगलं नेतृत्व घडवण्याच्या दृष्टिकोनातूनची फॅक्टरी ही आमची विद्यार्थी संसद आहे, याचा जो उल्लेख या ठिकाणी अनेक मान्यवरांनी केला तो अत्यंत खरा आहे. आता भास्कर जाधव साहेबांनी जसं सांगितलं की आपला देश हा प्रामुख्याने लोकशाहीवर विश्वास ठेवणार आहे, आपला घटना त्या पद्धतीची आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी आज जर जी पद्धती सध्या ती पद्धती आणि सध्याचा कायदा काय सांगतो की तुमचा जो क्लास मधला मागच्या वर्षी सर्वात उत्कृष्ट गुण मिळवलेला जो विद्यार्थी तो सी आर होणार, क्लास रिप्रेझेंटेटिव्ह. मग या सगळ्या क्लास रिप्रेझेंटेटिव्हच्या माध्यमातून जे सर्वात हुशार मुलं असतात त्यातून मग एक तुमचा यू आर किंवा जी एस नेमणूक केली जाणार, ही सध्याची कार्यपद्धती. आणि तुमच्या कुठल्याही कॉलेजचा अध्यक्ष कोण असतो तर प्राचार्य असतो, आणि मग सेक्रेटरी कोण असतो तर तुमचा तो क्रीडा क्षेत्राचा किंवा विद्यार्थी एन एस एस या या संदर्भातील जो काम करणारा एखादा प्राध्यापक हा याचा सेक्रेटरी असतो. हे झालं कॉलेजचं सध्याचं असलेलं संसदीय मंडळ. विद्यापीठात काय असतं? विद्यापीठात या सगळ्या संसदीय मंडळाचा अध्यक्ष कोण? पदसिद्ध अध्यक्ष कायद्याने, सध्याच्या कायद्याने आहे कुलगुरू. आणि मग कुलगुरू नंतर नेमणूक करतात एखाद्या प्राध्यापकाची जो सेक्रेटरी होतो. आणि नंतर वेगवेगळे जे विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट्स आहेत, केमिस्ट्रीचं डिपार्टमेंट, फिजिक्सचं डिपार्टमेंट, सोशल सायन्सेसचं डिपार्टमेंट, यातून जो बेस्ट परफॉर्मिंग स्टुडंट असतो अकॅडमिक, त्याला आपण नेमणूक करतो आणि या सगळ्या नेमणूक केलेल्या विद्यार्थ्यातून मग आपला एक त्या ठिकाणी प्रतिनिधी पाठवला जातो. ही सध्या नेमणुकीची पद्धत आहे. मित्रांनो, जर लोकशाही आज आपल्या देशामध्ये आहे आणि जर याच विचाराची खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, ठीक आहे, शिक्षणाचं महत्व नक्कीच आहे, त्याला नाकारण्याचं काही कारण नाही, पण जो अकॅडमिक्स मध्ये बेस्ट आहे तो नेतृत्वामध्ये सुद्धा बेस्ट आहे. मला वाटतं हे लोकशाहीला निश्चित प्रकारे मारक आहे. नाहीतर तसं असतं तर मग देशाचा पंतप्रधान कदाचित एकदा एखादा सगळ्यात हायली टेक्नोक्रॅट किंवा सगळ्यात बेस्ट जो कायमस्वरूपी पहिलीपासून जो फर्स्ट फर्स्ट येत राहिला आणि कायमस्वरूपी जो आहे तोच त्या ठिकाणी नेमावा लागेल. राज्याचे मुख्यमंत्री कदाचित त्याच पद्धतीचे नेमावे लागतील तरच राज्य चांगलं चालेल अशा पद्धतीची गोष्ट होऊ शकेल. परंतु आज राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलेले जर आपण यादी बघितली मागे तर अत्यंत कमी शिक्षण असलेलं पण उत्तमातलं उत्तम काम केलेले मुख्यमंत्री सुद्धा या राज्यांनी आणि अनेक राज्यांनी दिलेले. मग त्यात आवर्जून उल्लेख करावा लागेल स्वर्गवासी वसंतदादा पाटलांचा, अत्यंत लोकप्रिय उपमुख्यमंत्री होते आणि चार वेळेस मुख्यमंत्री होते. मला या ठिकाणी आवर्जून या सगळ्या गोष्टी यासाठी सांगायच्या की लोकशाहीमध्ये लोकांची नस कळली पाहिजे, लोकांचे प्रश्न समजले पाहिजे, त्याचे उत्तर शोधण्याची क्षमता असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्या अकॅडमिक्स पेक्षा नक्कीच वेगळ्या आहेत. त्यामुळे नेता आणि जो उत्कृष्ट शिक्षणामध्ये असलेला व्यक्ती हे काही जवळचं समीकरण आहे असं मी निश्चित प्रकारे मानणारा नाही. हे मी माझं व्यक्तिगत मत निश्चित प्रकारे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्या दृष्टिकोनातून हा विचारच खऱ्या अर्थाने मग तुम्ही जो मांडलेला मुद्दा आहे त्याला मला वाटतं पुरस्कृत करणारा किंवा पाठिंबा देणारा हा निश्चित प्रकारे विचार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला आपल्याला हे सांगायचं की ह्या सगळ्या आपण आतापर्यंत झालेले नेते असतील या सगळ्या विषयामध्ये आपण जर लक्ष घातलं तर आपल्याला लक्षात येईल की काय त्याचं महत्व आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेल की जरूर एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ही पद्धत होती. चौऱ्याण्णव ला आता वर्माजींनी जसं सांगितलं की काही त्यावेळी मला वाटतं मुख्यमंत्री शरद पवार साहेबच होते आणि काही घटना घडली, मीडियाने त्यावेळी सांगितलं असेल की या सगळ्या गोष्टींच्या संदर्भ एक एक खून झाला आणि त्या दृष्टिकोनातून एक मर्डर झाला, त्या दृष्टिकोनातून कदाचित या निवडणुकीमुळेच झाला आणि मग हिंसा निवडणुकीमध्ये खूप निर्माण होतीये, काही पैशाचा वापर होतोय, बळाचा वापर होतोय, काही वेगवेगळे गोष्टी त्याला संदर्भ लावून नंतर मग त्या ठिकाणी या निवडणुका थांबवण्याचं काम कदाचित मला वाटतं नाईक साहेब असतील, सुधाकरराव नाईक साहेब कदाचित. तर या सगळ्या माध्यमातून त्यावेळी आपल्या महाराष्ट्र विद्यापीठ काय अधिनियम जो आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव त्याच्यामध्ये हा बदल करण्यात आला आणि हा बदल त्या ठिकाणी आपल्या या निवडणुका होतील पण नेमणुकीच्या माध्यमातून निवडणुका होतील अशा पद्धतीचा त्यामध्ये बदल झाला. आणि मित्रांनो, आता आपल्याला खऱ्या अर्थाने जे काही मागचे दोष असतील त्यातले दोष अचूक पद्धतीने ओळखून त्यामध्ये दुरुस्त करून आपल्याला या पद्धतीचा बदल करावा अशी आपली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची या ठिकाणची मागणी आहे. आणि त्या पद्धतीचा बदल कलम चाळीस दोन एक हा जो सेक्शन आहे, खास करून जर अगदी स्पेसिफिक सांगायचं म्हटलं तर तर त्या सेक्शन मध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. ती मागणी या ठिकाणी निलेश राऊतच्या वतीनं विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज करण्यात आलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांनाच आता मागेही बोलले की लिंगडो कमिटी एक सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अपॉइंट केली. लिंगडो कमिटीच्या वतीनं काही शिफारसी आल्या, शिफारसी एम एच आर डी मिनिस्ट्रीनी मान्य केल्या आणि त्या माध्यमातून आता निवडणुका या ठिकाणी होत आहेत. यामध्ये आचारसंहिता निर्माण केलेली आहे, इलिजिबिलिटी कुणाला करायची, त्यानंतर खर्च कसा असावा, किती जास्तीत जास्त व्हावा, अशा काही गोष्टी किंवा रचना कशी असावी, या सगळ्या गोष्टी लिंगडो कमिटीच्या माध्यमातून आहेत. आणि म्हणून आम्ही स्वतः मी या खात्याचा मंत्री म्हणून या लिंगडो कमिटीचा अभ्यास करण्यासाठी एक इथं विद्यापीठ आणि त्या स्तरावरची एक वेळुकर समिती नेमली होती. त्यांनी सुद्धा या शिफारसीमध्ये मायनर मॉडिफिकेशन करून आम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा आता अभ्यास पूर्ण झालेला आहे. जेवढे काही लोक असतील त्यांचा विचार विनिमय सुद्धा आपण घेतलेला आहे. मी सुद्धा वेगवेगळ्या, मला वाटतं मागे एम I टीच्या पार्लमेंटरी तुमच्या स्टुडंट पार्लमेंटमध्ये गेलो त्यावेळी सुद्धा मला एक ठराव, मी आणि जितेंद्र आव्हाड साहेब होतो, अशा वेळेस काही ठराव देण्यात आलेले नाही असं नाही. तर या सगळ्याच गोष्टींचा निश्चित प्रकारे विचार करून आपल्याला कायद्यामध्ये या गोष्टी बदल करण्याच्या दृष्टिकोनातून जी मागणी आहे तर त्या बाबतीत मी एवढंच सांगेल की या बाबतीत जरूर आता तर सेशन चालू आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठली घोषणा आपल्याला करता येतच नाही, काही असो. मुद्दा एवढाच आहे की या बाबतीत आताच जितेंद्र आव्हाडजींनी आणि मी स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांशी भेट घेतली. उपमुख्यमंत्र्यांचा विचार आम्हाला माहिती आहे, उपमुख्यमंत्री महोदयांनाही मी आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी यांनी आम्ही चर्चा पूर्वीच केलेली आहे, ताईंशी चर्चा केलेली आहे, काल पवार साहेबांशी सुद्धा चर्चा काल आम्ही दिल्लीत होतो त्यावेळी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळे निश्चित प्रकारे या बाबतीतला मुख्यमंत्री महोदय सुद्धा एवढंच म्हणाले की दोन तीन दिवसाच्या आत बाहेर आपण आघाडीचे जे काही ज्येष्ठ मंत्री असतील आपण.